टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. काम क्रोधाचा घेतला टाळ, शांती दयेची घातली माळ. काम क्रोधाचा घेतला टाळ, शांती दयेची घातली माळ. न नामदेव पायरीला पाहू द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. नामदेव पायरीला पाहू द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. ज्ञानबोधाचा घेतला खराटा, मी झाडल्या चारी वाटा. ज्ञानबोधाचा घेतला खराटा, मी झाडल्या चारी वाटा. पांडुरंगाच पाय पाहू द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. पांडुरंगाच पाय पाहू द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. हाती घेऊन तुळसी हार, हाती घेऊन तुळसी हार, पुण्य करू द्या थोडं फार, पुण्य करू द्या थोडं फार. मनाची शांती करू द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. मनाची शांती करू द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही भजनाला येऊ द्या की. मलाही भजनाला येऊ द्या की.